काय यार, ही मम्मी ना सारखं फोन करत असते मला. कंटाळा आलाय मला हिच्या फोनचा आता. हॅलो, हा काय मम्मी, बोल. तुला सांगितलं ना मी माझ्या मित्रांसोबत आहे. तू जेव, मी नंतर जेवतो. मी येईल माझ्या वेळेनुसार घरी.
अरे काय रे, इतकं का रागवते मम्मीवर?
अरे यार, काय सांगू तुला, मम्मी ना सकाळपासून नुसते फोन करत असते मला. कंटाळा आलाय मला हिच्या कॉलचा आता. आणि नुसती बडबड करत असते. कंटाळलो मी हिच्या बडबडीला आता.
अरे तुझी आई तुला फोन तर करते ना, विचारते कुठे आहेस, काय करतोय, जेवलास का, घरी कधी येणार आहेस. अरे त्याच्या मागं तुझ्या आईची काळजी आहे रे. तू तुझ्या गर्लफ्रेंडची कशी काळजी करतोस आणि ती पण तुझी करते. सारखे फोन चालू असतात ना तुमचे, जेवलीस का, काय करतोय, काय करतेस. ती तर तुझी आई आहे ना, तिला पण काळजी आहे तुझी. तिचा मुलगा आहेस तू, तिला पण काळजी वाटणारच ना. कसं आहे ना मित्रा, आज तुझ्या आईचे तुला इतके कॉल येत आहेत आणि तुला इतका त्रास होतोय. जेव्हा हे कॉल येणं बंद होतात ना, तेव्हा आपल्या आईच्या कॉलची आणि आपल्या आईची आपल्याला जाणीव कळते. आपल्याकडे ज्या गोष्टी असतात ना, आपण त्या गोष्टींची कधीच कदर नाही करत.